नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 73 कोटी रुपयांची मदत जाहीर. आता थेट बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाळ्यामुळे ज्या शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी 73 कोटी 11 लाख रुपयांची मदत निधी जाहीर करण्यात आली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार असल्याचे हा निधी शेतकऱ्यांसाठी एक मोठा जीवनरेखा ठरणार आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार लाभ? या मदतीने लाभ सोलापूर, कोकण विभागातील 8 जिल्हे आणि इतर काही विभागात मिळणार आहे. या विभागातील शेतकरी अतिवृष्टीग्रस्तमुळे मोठ्या संकटात सापडले होते. विशेषतः भात, ऊस, सोयाबीन आणि कडधान्यासारख्या पिकांचे या पावसाळ्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. भरपाई थेट बँक खात्यात. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने भरपाई रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्णय घेतला आहे, ज्याच्यामुळे कोणतीही ही मदत थेट गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीचे म्हणजेच ही की रक्कम वेळेवर मिळवण्यास शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि शेतीची पुनर्निर्मिती करणे शक्य होईल. शेतकऱ्यांसाठी हा निधी का महत्त्वाचा आहे? कर्जफेडीसाठी मदत. अनेक शेतकरी बँक आणि सहकारी संस्थांकडून घेतलेल्या कर्जामुळे अडचणीत आले आहे. हा निधी मिळाल्यामुळे ते कर्ज भार काही प्रमाणात हलका होऊ शकतो. शेतीची पुनर्बांधणी. या पैशांचा वापर शेतकरी शेतीमजुरी, खते, अवजारे आणि इतर गरजांसाठी करू शकतील. आत्मविश्वास वाढ. जरी ही मदत नुकसानीच्या तुलनेत कमी असली तरी शेतकऱ्यांच्या या सकारात्मक पावलामुळे शेतकऱ्यांचे विश्वास वाढण्यास मदत होईल. शेतकरी संघटना सरकारच्या या निर्णयामुळे स्वागत केले असले तरी या भविष्यात अधिक प्रभावी आणि संथ योजनेचा करण्याची मागणी केली आहे. वारंवार होणारी अतिवृष्टी, दुष्काळ आणि हवामान बदलाचा पूर्वभूमीवर शेतकऱ्यांना दीर्घकालीन रक्षण योजना आवश्यक असल्याचे त्यांना म्हटले आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढणे ही सरकारची प्रथम जबाबदारी आहे. अतिवृष्टीमुळे कोसळलेल्या शेतकऱ्यांच्या जीवनाला या मदतीत निधीमुळे काही प्रमाणात सावरता येणार आहे. जरी ही मदत संपूर्ण नुकसान भरपाईसाठी अपुरी असली तरी सरकारने घेतलेले हे पाऊल शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाला नक्कीच बळ देणार आहे. पुढील काळात आर्थिक परिणाम धोरणे आखली तरी शेतकऱ्यांचे जीवनमान स्थिर होण्यास मदत होईल आणि त्यांच्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यास बळ येईल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.